नमस्कार, आपण पाहत आहात Lok9 News. Bhandara जिल्ह्यातील तुमसर येथून एक भावनिक आणि प्रेरणादायी बातमी समोर येत आहे. तुमसर येथील शारदा विद्यालयात 140 कोटी भारतीयांची आई म्हणून गौरविल्या जाणाऱ्या त्यागमूर्ती रमाई आंबेडकर यांची जयंती अत्यंत सन्मानपूर्वक आणि भावनिक वातावरणात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य राहुल डोंगरे होते, तर ज्येष्ठ शिक्षिका ज्योती बालपांडे आणि सहाय्यक शिक्षिका सुशांक्षा भुरे या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात त्यागमूर्ती रमाई भीमराव आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना प्राचार्य राहुल डोंगरे यांनी रमाई आंबेडकर यांच्या त्यागमय जीवनाचा हृदयस्पर्शी उलगडा केला. ते म्हणाले, आई म्हणून रमाईने जे दुःख सहन केले ते शब्दांत मांडणे अशक्य आहे. स्वतःच्या कुशीत वाढलेली लेकरं एकामागून एक काळाच्या पडद्याआड गेली, मात्र वैयक्तिक दुःख बाजूला ठेवून त्यांनी देशाच्या संघर्षाला प्राधान्य दिलं. त्यागमूर्ती रमाई यांचं संपूर्ण आयुष्य म्हणजे त्यागाची परिसीमा असून त्यांनी स्वतःचे आरोग्य, सुख, मातृत्व आणि आयुष्याचा प्रत्येक क्षण राष्ट्राच्या भविष्यासाठी अर्पण केला. म्हणूनच त्या आज केवळ बाबासाहेबांच्या पत्नी न राहता 140 कोटी भारतीयांची आई ठरतात. कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना त्याग, सहनशीलता आणि राष्ट्रभक्तीचा संदेश देण्यात आला. Lok9 News, Sanjeev Bhambore, उपसंपादक, भंडारा.